मंडळी, इथं 2 तासापूर्वी चणा डाळ भिजवून घेतलेली आहे. ती डाळ कुकरमध्ये घालून घ्यायची आहे. 2 ग्लास पाणी वतायचं, चिमूटभर हळद घालायची, थोडंसं तेल वतायचं आणि 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. इथं 3 वाटे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. थोडीशी हळद, चिमूटभर हळद टाकून व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. थोडंसं तेल लावून आणखी एकदा मरदून घ्यायचे कणिक आणि त्यानंतर एका भांड्यामध्ये ठेवून यावरती पाणी ओतून घ्यायचं आहे. अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायचे. 3 शिट्ट्या झाल्यानंतर डाळ आपली छान शिजलेली आहे. एका चाळणीवरती गाळून घ्यायची आहे. पूर्णपणे त्याचं पाणी आहे साईडला काढून घ्यायचं आणि पुरण बारीक करून घ्यायचं. कढईमध्ये 1 चमचा तूप टाकलेलं आहे. हे पुरण आहे ते त्यामध्ये टाकून घ्यायचं. पाव किलो डाळ आहे, पाव किलोला मी पाव किलो गूळ घेतलेला आहे. तुम्ही कमी सुद्धा करू शकता. आणि छान असं पुरण बनवून घ्यायचं. कणिक आहे ते छान भिजलेले आहे, पाण्यामधून काढून घेतलेले आहे. त्याला तेल लावून व्यवस्थित असे मळून घ्यायचे. पुरण तयार झालेलं आहे. वेलची पावडर घातली आणि उंडा घेतलेला आहे आणि त्यानंतर छान असा पुरणाचा उंडा त्यामध्ये ठेवून कणकीच्या ह्याच्यामध्ये पॅक करून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही याप्रमाणे. आणि छान अशी पोळी लाटून घेतलेली आहे. तर तवा गरम झालेला आहे, थोडंसं तेल टाकलं, तूपसुद्धा तुम्ही लावू शकता. छान अशी पोळी आपली अलटून पलटून भाजून घेतलेली आहे. तर छान अशी टम्म पुरणपोळी फुगलेली आहे. नक्की तुम्ही महालक्ष्मीच्या प्रसादासाठी ही बनवू शकता. धन्यवाद.